Hello everyone, welcome back my world, गाऊनवाली बाईचं वर्ल्ड. बरोबर बोलली ना? नसून बोलली तरी ॲडजस्ट करून घ्या, ठीक आहे. तर आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, गोष्ट नाही सांगणार आहे, आज आम्ही कुणाला तरी काहीतरी सरप्राईज देणार आहे. नेमकं काय सरप्राईज देणार आहे तर चला ना तुम्ही बघूनच घ्या ना. आता मी संध्याकाळी हा व्हिडिओ बनवून राहिली, पण मी पहिलेच सरप्राईज सगळं झालेलं आहे, पण तुम्ही बघून घ्या काय प्रॉब्लेम आहे तर. नाही प्रॉब्लेम आहे तर नाही, माय चुकली वाटतं मी, it's okay. तर बघून घ्या तुम्ही की मी आज काय काय आणि कोणतं सरप्राईज दिलं आहे, तर ते तुम्ही नक्की बघा. आम्ही आज सरप्राईज दिला आहे कोणाला? आमच्या बाळाला, गुरु बाळाला. तुम्हाला माहिती आहे काय गुरु, तुझी गाडी कुठे ते? बुरुम बुरुम कुठे? हे नाही, दुसरी गाडी, छोटीवाली, छोटीवाली कुठे आहे? तर तो माहिती आहे का काय म्हणे काल, हे त्याची गाडी आहे हा. तो माहिती आहे का काय म्हणे, दाखव. तो म्हणे मला त्याच्या पप्पाला म्हणे ह्या इथं बसून द्या म्हणे, ह्या गाडीमध्ये मला बसून द्या म्हणे तुम्ही. हां, मग हिचे पप्पा म्हणे नाही ना रे, नाही ना गुरु, हा ना गुरु, तू म्हटलं होतं ना काल? हो, तर याने काल म्हटलं होतं ह्या गाडीमध्ये मला बसून द्या म्हणे, तुम्ही याच्या बाजूला बसा म्हणे. जो जो रडे, जो जो रडे. कसा रडत होता तू? तू कसा रडत होता? गाडीत बसून देत नव्हतं तर? I I रडे ना तू, खूप रडला. मग आज त्याच्या पप्पाने त्याच्यासाठी काहीतरी सरप्राईज आणलं. तर काय आहे सरप्राईज, तर तुम्ही बघा आता छोटासा व्हिडिओ. तर गुरु हा गाडीसाठी रडत होता आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही अयांशच्या बर्थडेला गेलो होतो, तिथे पण तो त्या गाडीत बसासाठी एवढा रडत होता, मोठ्या गाडीत बसासाठी खूपच. मग आज सईला शाळेतून आणलं 1:30 वाजताच. मग हिचे पप्पा म्हणे चल म्हणे रश्मी घेऊनच देऊ म्हणे, जाऊ दे म्हणे, कामात येते म्हणे, आणि राहिली पडली तर म्हणे आपल्या कामात येते म्हणे, म्हणजे ड्रेपरीचा बिझनेस आहे. तर मग आम्ही इकडे देवी रोडला शॉप आहे तिथे आलो आणि इथे सगळ्या गाड्या वगैरे बघितल्या. पण तरी एवढ्या मोठ्या गाड्या असून हा पा काय करून राहिला काय, ते लहान गाडीच घेऊन दे, लहान गाडीच घेऊन दे. नाही रे म्हटलं. मग ही गाडी अशी आम्ही चॉईस केली आहे ह्या गाड्या. ही एक लहान गाडी, याच्यापेक्षा एक मोठी गाडी होती. खूप गाड्या पाहिल्या. त्यानंतर एक गाडी फायनल केली. म्हणजे होत्या कमी रेंजच्या पण होत्या, पण कसं आहे कमी रेंजचं घेतलं की काही ना काही क्वालिटीमध्ये फरक राहते. पण आता इथे थोडंसं रिजनेबल रेटमध्ये बघू म्हटलं काय, पण एक मोठी गाडी घेतली आम्ही, ब्लॅक कलरचीच घेतली. कोणती तर ही बघा, ही जी सई बसली आहे ना, ट्राय करत आहे ट्रायल बेसवर, बस हीच आम्ही आता बुक केलेली आहे. आणि ही बुक केल्यानंतर आता थोड्या वेळाने मग ती घरी पोहोचली. तर बघा आता घरी पोहोचल्यावर हे बघा माझ्या बाळाचं सरप्राईज. गुरु उभा राहा इथं, इथं उभा राहा गाडीजवळ तुझ्या. मोठा भाव खाते, भाव खाया. वाव, what surprise गुरु, मस्त चालवली ते. तू चालवून दाखव तू सगळ्यांना गुरु गाडी. वाव, बसण्याचे बसतं का तू? फोटो काढतो तुझा. बघा आता हे गेट कसं उघडते, उघडून दाखव गुरु. गेट कसं उघडते, उघडून दाखव ना, उघडून दाखव ना रे, उघडून दाखव ना नुसतं. आणि आमची बापरे, कशाचा कशाचा धुवा केला आई, कशाचा धुवा केला? बापरे, नाकात चालला ना. भयंकर थंडी आहे, खूप थंडी आहे. आणि इकडे एक आमच्या इथे आता कामं चालू आहे. आमच्या इथे डान्सच्या ऑर्डरचे कपडे काढणं चालू आहे. हे पहा, हे धोती आहे, हे टॉप आहे, हे पण टॉप आहे, हे फ्रॉक आहेत, हे कुर्ते आहेत, हे घागरे आहेत. हे बघा, असं आहे. झालं आता सीझन चालू झालं गॅदरिंगचं. आणि आमचा ग्रुप हा राहिली आता याची मोठी गाडीचं तुम्हाला दर्शन करतो. सगळं आता आता माहिती आहे का, इथं तर राहणारच आहे सगळे कपडे. आता ह्याही खोलीत कपडे राहणार आहे आणि ह्याही खोलीत आता कपडेच कपडे आमच्या घरी. बस, काही विचारूच नका. पहिलेचं जे आहे ते करणं नाही होत ना झूम कपडे, पण असो आपली लक्ष्मी आहे. तर बघा गुरुची गाडी. हे पहा गुरु, कसं उघडतं रे गेट रे दादू रे? उघडून दाखवू ना मग. अच्छा, हे पहा, असं गेट उघडलं, मग याच्यामध्ये बसायचं. गुरु, बसून दाखव. थांब थांब, बस ना तू. ते बस बस, बसून दाखवू बरं. बस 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 बरं गाडीत. माझा गुरु आता बसते गाडीत. बस बेटा, बस बस ना, बस बस. नाही, व्हिडिओ नाही काढत आहे मी, व्हिडिओ नाही काढत आहे. नाही, व्हिडिओ नाही काढत आहे ना. अरे वा, अरे छान बस ना, स्टेअरिंग पकडून. गेट लावून घ्या आता. लाव ना गेट. गा, क्या बात आहे, एकदम झकास. आणि चालून दाखव आता. पहा आता, थांब आता, पहा, थांब ना, थांब ना, मी सांगतो ना तुला. हे पहा, ही बटन दाबायची, ही आता चालून जाते. आता ही गुरु पकड, स्टेअरिंग पकड. सॉरी हा, पहिले चालूच नाही केली गाडी मी. घे, प्रेस कर. हा, चल, कर कर, दाब दाब दाब. हे दाब ना असं. हे बा, थांब ना, थांब ना, थांब ना गुरु, आपण चालून दाखवू ना. हे देख रे बेटा, बाय असंच करते पोग. हे दाब दाब, चल दाब दाब. <laughs> रिवर्स नाही, पुढे नेऊ, पुढे नेऊ गाडी. आता हे दाबलं, आता आता दाब. आता पुढे जाते गुरु. गुरु, आता पुढे जाते गाडी, पुढे. हे असं पकड ना, दाब दाब. हे हे प्रेस कर, हे प्रेस कर ना, प्रेस कर, प्रेस. हा, <laughs> आता इकडे, आता इकडे घे हँडल. हां, आता कर, आता प्रेस कर, प्रेस कर. हा, G H I J K L M P Q Q Q Q Q Q Q. दाब दाब, ते दाब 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 गुरु.
दाब, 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 प्रेस कर. अरे <laughs> हे दाब आता. पप्पाला दाब, पप्पाला चालून दाखव. हा, हे कर, हे दाब, हे दाब, हे. थांब, मागे दे, मागे दे गाडी. दाब, दाब, दाब. हे प्रेस कर, हे प्रेस कर, कर प्रेस. अजून कर, अजून कर, अजून कर प्रेस. कर बेटा, थांब ना, थांब ना, तू कर. कशी वाटली गुरु तुला गाडी?
प्रेस कर हे.
थांब, आता, आता, आता प्रेस कर अजून. नाही, इकडे थांब, थांब. समोर, समोर. थांब. हा, घे, समोर घे. समोर ये, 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 ये लवकर. कर अजून, अजून, अजून कर. वाव गुरु, हाय कर, हाय. सगळ्यांना हाय कर. बस, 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 एक्साइटमेंट. तर असं होतं सरप्राईज. खूप भिन केलं काल त्याने रात्री, इतकं भिन केलं आम्हाला की काही विचारू नका, काही विचारता सोय नाही. आणि रवद्यामुळे थोडं मला बरंही नाही आणि त्यालाही बरं नाही आहे. त्याची तब्येत चांगली नाही आहे. राहून ताप येऊन राहिला त्याला, थंडीची ॲलर्जी आहे, कफही झाला आहे आणि तापही येत आहे. पण आता मी दवाखान्यातून आणलं, औषधी आणल्या.
सई, आपण बाहेर घेऊन जाऊ उद्या.
आज गुरुसाठी गाडी आणली. सई पण चालू शकते, ते 40 किलो वजनपर्यंत ते सहन करते. तर खेळत आहे, खेळत. तर सगळ्यात जास्त आनंद मला झाला याच्यासाठी, कारण माझी सई लहान होती तेव्हा आमच्या बाजूला एकाकडे गाडी आणली होती. माझी खूप इच्छा होती की माझ्या, प्रत्येक आईची, वडिलांची अशी इच्छा असते की आपल्या मुलांना आपण सगळं दिलं पाहिजे. माझी पण खूप इच्छा होती. माझं पहिलेपासूनच आपण ज्या परिस्थितीतून गेलो त्या परिस्थितीतून आपले मुलं नाही गेले पाहिजे, पण त्यांना त्या गोष्टीची जाणीव पण असली पाहिजे. त्यासाठी मी आणि हिचे पप्पा खूप मेहनत करतो. आपल्या मुलांना कशाची कमतरता नाही झाली पाहिजे. आणि मेन म्हणजे तुमच्या दाजींचे स्वप्ने, प्रत्येक स्वप्न मोठे होते. जेव्हा घर म्हणजे आमचं एक फक्त असं विटांचं घर होतं, तेव्हापासून त्यांचे स्वप्न मोठे होते. आम्ही म्हणत होतो त्यांना, "अरे असं नका करू, पैसे नाही." नाही म्हणे, "करेन तर मी चांगलंच करेन, नाही तर मी करणारच नाही." आज त्यांचीच एक कृपा आहे, नाही तर आपण बाया कशा ती ॲडजस्ट होतो, तुम्हालाही माहीत आहे. आपण तर, मी पण कशा ती ॲडजस्ट होत होते आणि झालो, काढले दिवस. पण आज ही गाडी बघून मला खूप आनंद झाला, कारण मी माझ्या सईसाठी घेऊ नाही शकली. मला त्या गोष्टीचं खूप हे वाटत होतं की बा आपण आपल्या मुलीसाठी नाही घेऊ शकली, म्हटलं पण असो. आणि आमच्या घरात सगळेजण आता त्या गाडीसोबत खेळत आहे, म्हणजे लहान लहान मुलं आहेत आमच्या ते. पण आता एक गाडी आणली तर खूप जण त्याच्यावर आपापल्या इच्छा पूर्ण करतील चालवून. तर मला खूप आनंद होत आहे आणि म्हणून मला चला तुम्हाला सांगावं. व्लॉग काढण्याचा, खूप छान छान व्लॉग काढण्याचा खूप प्रयत्न करते हो, पण मला वेळच नाही भेटत. तुम्ही बघत असाल आता रील्स पण काढणं नाही होत आहे, काहीच नाही. ॲक्च्युली मला बरं नाही आहे आणि गुरुलाही बरं नाही आहे.
मला 2 दिवसापासून बरं नाही, गुरुलाही ताप येऊन राहिला, जाऊन राहिला, पण असो, पण मला खूपच आनंद होत आहे, कारण की असं म्हणजे त्यांना सईसाठी गाडी आणायची ती आणू नाही शकली, पण मी आज गुरुसाठी हिच्या पप्पाने गाडी आणली. आज सई पण एन्जॉय करत आहे. मला खूप छान वाटत आहे, कारण आमच्या दोघांचा एकच, आमच्या दोघांचा स्वभाव खूप जवळजवळ सारखाच आहे. आमच्या दोघांना मला जे वाटते ते यांना वाटते आणि त्यांना जे वाटते ते मला वाटते. असं वाटते की नाही, आपण छान मेहनत करायची रश्मी, माझा माणूस निर्व्यसनी आहे, आपल्याला काही एवढं शौक नाही जे आहे. आत्ता आत्ता कुठं हे थोडंसं सोनं अंगावर आहे, नाही तर आपण आर्टिफिशियलवरच दिवस काढले, पण तरी दुःख नव्हतं. पण आज सगळं देवाच्या कृपेने, आपल्या मेहनतीने आपण काही ना काही आपण म्हणजे आपलं आयुष्य चांगलं करतो. खूप या गोष्टीचा आनंद आहे. आणि माणसाचा बाईला आणि बाईचा माणसाचा सपोर्ट आहे, तर खूप आयुष्य चांगलं होत आहे. आणि माझे मुलंही खुश आहे, आम्ही खुश असतो, तर बाकी मग सगळेच खुश आहे घरी. तर आणि आता मी काय सांगू, मी खूपच खुश आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तर असो, चला, thank you, सगळा तुमचा सपोर्ट आहे, thank you. आणि आता सीझन चालू झाला आहे तुमच्या दाजींचं. तसं दाजी, हां, मला कोणीतरी विचारत होतं की दाजी काय काम करतात, तर दाजीचं फायनान्सचं पण काम आहे आणि आमच्या इथे ड्रेपरीचा बिझनेस पण आहे, तुम्हाला मी दाखवलं आहे. दाजी हेच कामं करतात, दाजी कोणाच्या हाताखाली कामं करत नाही. ते मलाही म्हणायचे की तू कोणाच्या हाताखाली काम करू नको, पण असं ते गेले दिवस. आता मी घरीच आहे, मी कुठे जात नसते. आता ऑफिस मी बंद केलं. ॲक्च्युली तब्येतीमुळे मी सोडलं होतं, तब्येत खूप खराब राहायची. पण लकीली मग हिचे पप्पा म्हणे तुला याच्यात इंटरेस्ट आहे, तू याच्यातच कर, त्याच्यापेक्षा थोडं जास्त अर्निंग इथेच होते. तर मग मी तेच काम करत आहे, सोशल मीडियावर वर्क करत आहे, तुम्हाला एंटरटेनमेंट करण्याचा प्रयत्न करत आहे. तर असं आहे. तर आमची तर जागा तर लय आहे, पण आता की नाही चालवायची वेळ नाही आहे, कारण आता पहा सगळा माल काढलेला आहे. तर असं आहे माझा छोटासा व्लॉग. मी खूप प्रयत्न करते रोज काही ना काही व्लॉग करायचे. म्हणजे मग माहिती आहे का, असं एक सिच्युएशन होऊन जाते घरात, अरे यार असं वाटते आपण हा शूट करायला पाहिजे होता, याच्यावर आपला छान व्लॉग झाला असता का, पण ते होतच नाही. काय माहीत काय मी कधी व्लॉगिंग शिकन, पण मी जशी काढते तशी तुम्हाला आवडते ना, मला माहीत आहे आवडते, नसेल आवडत तरी ॲडजस्ट करून घ्या. <laughs> तर कसा वाटला माझा व्लॉग नक्की सांगा. तर भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि कशी वाटली माझ्या गुरुची गाडी मला नक्की सांगा. तोपर्यंत बाय.